पितृपक्षात कोणतेही शुभकार्य केलं जात नाही असं पूर्वापारपासून साधारणतः बोललं जातं. राजकारणी देखील याचे तंतोतंत पालन करतात. मात्र असं असलं तरी अवघ्या काही दिवसानंतर विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याने पितृ पंधरवड्यातच राजकीय बैठका आणि राजकीय कार्यक्रमांना मात्र जोर आल्याचं विविध जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवरून दिसून येत आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, दैनिक प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या सर्वांचंच लक्ष लागलं आहे ते राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांकडे. दिवाळीनंतर राज्यात विधानसभा निवडणुका पार पडतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. यामुळे महायुती महाआघाडीसह राज्यातील इतर सगळे पक्ष कामाला लागले आहेत. सध्या पितृपक्ष असल्यामुळे कोणत्याच पक्षाकडून जरी उमेदवारांची घोषणा केली जात नसली तरी याच पितृ पंधरवड्यात बैठकांचा जोर मात्र वाढला आहे. पितृ पंधरवड्यात बैठकांचा जोर वाढलेला असला तरी महत्त्वाचे निर्णय आणि महत्त्वाचे कार्यक्रम पितृपक्षानंतरच घेतले जाणार आहेत. भाजपाच्या पहिल्या 50 उमेदवारांची यादी पितृपक्ष झाल्यानंतर लगेच जाहीर होणार आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादींची आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी आणि इतर पक्षांच्या उमेदवारांची यादी देखील पितृपक्षानंतरच जाहीर होणार आहे. महायुतीकडून राज्यात लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम धूमधडाक्यात सुरू असतानाच विश्वकर्मा योजनेसाठी वर्ध्यात झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. तर दुसरीकडे महत्वाकांक्षी अशा मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. एकूणच काय तर पितृपक्षात बऱ्याच चांगल्या गोष्टी आणि निर्णय घेतले जात नसल्याचं बोललं जातंय. मात्र याच काळात यंदा राजकीय बैठका आणि पक्षाचे कार्यक्रम मात्र जोमात सुरू असल्याचं चित्र सगळीकडे दिसत आहे.